अमोल सांगाने, राळेगाव, यवतमाळ.
रायगाव तालुक्यातील वडकी येथे दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी क्रांतिसूर्य बिरसा मुंडा यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. गावातील पिंपळापूर रोडवरील बिरसा मुंडा चौकात उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले होते. बिरसा मुंडा यांची जयंती आदिवासी गौरव दिन म्हणून सुद्धा साजरी करण्यात येते. वडकी येथे क्रांतिसूर्य बिरसा मुंडा यांची जयंती साजरी करताना गावातील आदिवासी समाज बांधवांतर्फे सायंकाळी ढोल ताशांच्या गजरात संपूर्ण गावातून भव्य रॅली काढण्यात आली होती. या रॅलीमध्ये सर्व आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.